गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर तर आज आहे तीन तारीख, तीन जुलै आणि बुधवार आहे. तर आता सकाळचंच टायमिंग आहे, आता दहा साडेदहा म्हणजे अकरा वाजत आलेले आहेत जवळजवळ. तर आमचं आवरले सगळं, स्वयंपाक वगैरे झाला आहे, जेवण वगैरे करायचे. तर आम्ही आज कुठे जाणार आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. झोपलेलं आहे आणि सिया आहे इकडं, हाय करते सिया बघा. तर आता वाजले तर अडीच आणि आम्ही तयार झालेलो आहे गावात जाण्यासाठी. इथं हर्षू पण तयार झालेला आहे आणि चला तर मग निघतो आता, रिक्षाने जाणार आहे आम्ही सगळेजण. पावसाचं पण वातावरण आहे, बघू काय काय होते ते. तर इथं आम्ही गावातून जाऊन आलो. गावात काही शूट घेतलं नाही मी, लेकरं वगैरे असल्यामुळं घेताच आलं नाही. आणि घरी आल्यानंतर एक पार्सल आलं होतं माझं, तर तेच खोलायचं चालू आहे माझं. आधी आल्यानंतर भैया होता घरी, तर त्याने घेऊन ठेवलं होतं ते पार्सल. तर खोलते मी. तर हर्षूची मिठी होती ती घ्यायचं आणि सिया पण तेच करत होती की तिला पण घेऊच वाटत होतं, ते कात्री घेत होती ती. तर आता हे खोललेलं आहे मी. तर असा एक ड्रेस आहे वारकऱ्याचा नाही का, तर धोती धोती आहे आणि वरती टॉप आहे. तसा ड्रेस मागवला होता मी हर्षूसाठी, कारण त्याचे फोटो काढायचे होते मला. तर छान आलेला आहे ड्रेस पण. बारा ते अठरा महिन्यासाठीच मागवला होता मी, तर आता त्याला चांगला बसतोय तो ड्रेस. नाहीतर त्याच्या मापाचा जर मागवला असता तर मग त्याला आकूड झाला असता. तर छान बसतोय. हा आहे असा टॉप आणि खाली खालच्या साईडला मग धोती आहे, ती पण छान आली, मला आवडला ड्रेस. तर छान वाटला दोनशे रुपयेमध्ये, दोनशे चार रुपयेमध्ये ऑनलाईनच पेमेंट केलेलं होतं मी. तुम्हाला पण आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आता इथं हर्षू बघतोय त्याचा ड्रेस. तर चार वाजता आलो आम्ही गावातून, सगळं खरेदी वगैरे काय घ्यायचं होतं ते करून. आणि आता चहा केलेला आहे मी भैयासाठी, कोरा चहा घेऊन आलेले. आणि सी प्रतीक्षा घालायला लागली आता बाळाला आंघोळ. आता मी चहा करते, मग नंतर दोघे जण चहा घेऊ. आणि हर्षूचं वगैरे जे पॉलिश करायला टाकलेलं आहे ते उद्या आल्यानंतर दाखवते तुम्हाला. आणि आता मी घेतलेलं पैंजण पण डिझाईन तुम्हाला पुढे दाखवते. काय करताय तुम्ही दोघी? तिला मांडीवर घेऊन बसली आहे. तर इथे चालला आता सियाचा आणि इशूचा खेळ. तर सियाला बसायचं होतं तिच्या मांडीवर. हा, तर असं नाजूकच डेली यूजसाठी मी पैंजण केलेलं आहे. आधीचं होतं ते तुटलं होतं म्हणून हे नवीन केलेलं आहे. कसं वाटलं नक्की सांगा. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर मी इथं करते चपात्यासाठी पीठ मळून घेते. पीठ मळून झालं, चपात्या वगैरे केल्या मी. त्यानंतर आम्ही गेलो इशूला आणि सियाला शाळेत घेऊन गेले मी. आणि इशूचं चाललं इथे तर ए बी सी डी काढण्याचं, तर काढायला लागली आता मनाने तिची ती थोडीफार आता म्हणजे जी सवय होते बसण्याची. आणि सिया बसली होती माझ्या मांडीवर. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.